काही लोकांचं नशीब खूप छान असतं. त्यांना जसे नातेवाईक चांगले मिळतात ना, तसे शेजारी पण चांगले मिळतात, म्हणजे एकदम जीवाला जीव लावणार आहे. पण काही लोकांना नातेवाईक आणि भावकी जशी बेकार मिळते ना, तशी शेजारी पण बेकार मिळतात.
有人，
हा, म्हणजे कसं आहे, वा काय आज केलंय, चिकन केलंय, मटन केलंय, घमघमाट सुटलाय नुसता माळ्यावर. आमच्या ह्यांच्या बाई काही जिभेला चवच नाही, मी केलाय दोडका, त्यांचं तोंड झालंय वाकडं. द्या जरा वाटीभर आम्हाला, जरा चिकन केलंय ते जरा बघू द्या, ह्यांच्या तोंडाला चव येते का.
有人，
म्हणून वाट्या घेऊन तर येता ना. पण जर त्या घरात कोणी रील बनवत असेल, व्हिडिओ बनवत असेल, तर लाईक करायला नाही होत. कारण कधी कधी अख्खी दुनिया लाईक करेल तुमचे व्हिडिओ, पण ते शेजारी अजिबात नाही. काय बाई व्हिडिओ काढतेस तू, माहीतच नाही आम्हाला. हा, अख्खा खानदान बघते की ग तुझं. हा, तुझे पाहुणे बी बघतायत, ते पण लाईक करतायत मला. गाववाले इकडचे तिकडचे सगळे बघतायत माझे व्हिडिओ, पण तू माझ्या बाजूला राहून तुला माझे व्हिडिओ दिसत नाही. हा, भिंतीला कान लावून बसलेली असते, आता कोणत्या गाण्यावर डान्स करते ते ऐकत असतेस चोरून. हा, दरवाजात येऊन गॅलरीत येऊन दहा वेळा बघत असते, अगं बाई हिने दरवाजा बंद केला, हा आता व्हिडिओ बनवत असेल ही. मशेरी घासायची घासा खसा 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 करून आणि बोलायचं काय बाई थेरं करते हे आमचं शेजारचं व्हिडिओज बनवतंय.
有人。
हा, लाईक करायला होत नाही. आणि चिकन आणि मटन आणि अंड्याचा वास गेला की तेवढं वाडगं घेऊन येत आहे घरात.